मराठी नववर्षाचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा होय गुढीपाडव्याला फुलांची मागणी वाढत असल्याने फुलांच्या दरात देखील वाढ झाली आहे दरवर्षी गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी फुलांच्या दरात वाढ दरा झाली आहे बाजारात झेंडू शंभर ते दो एकशे वीस रुपये किलोने मिळत आहे उद्या यात आणखी वाढ होणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे एकशे वीस रुपये किलो दराने मिळणारी मिक्स फुले दोनशे रुपये किलोने मिळत विकली जात असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे माझं नाव मंगेश नामदेव पार्के कल्याण फुल मार्केट व्यापारी संघटना आणि आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने भरपूर असा मालाची आवक पण आहे आणि त्याप्रमाणे कस्टमरांची आवक पण भरपूर आहे आणि बाहेर ठिकाणी पण भरपूर सेल होत आहे प्रतिसाद खूप चांगला येतोय कस्टमर लोकांचा आणि भावाची पण पाहायला गेलं तर सरासरी भाव झेमतेम सर्व बरोबर आहे झेंडू पन्नास ते साठ रुपये किलो आहेत शेवंती शंभर ते दीडशे रुपये किलो आहे माझं नाव नितेश नामदेव पारके आहे मी कल्याण बाजार समिती आणि तो कल्याण मांगुली महानगरपालिकेचं भाडेकरू आहे आणि आमचा स्वतःचा इथे गाळा आहे आम्ही गेले पंचवीस वर्षापासून या फुलधंद्यामध्ये कार्यरत आहे तर आमच्याकडं आज जसं प्रत्येक वर्षाप्रमाणे आम्ही गुडीपाडव्याचा जो रस बघतो कस्टमरचा ग्राहकांचा तो रस यावर्षी काय बघायला प दिसला नाही आहे कारण ते काय झालेलं आहे वातावरणात हीट खूप प्रमाणात वाढलेली आहे आणि फुलांचे बाजार येणार हे कालपर्वापर्यंत खूपपर्यंत असे वर वाढलेले होते कालपर्यंत शेतकऱ्यांनी माल तुंबवलेले होते की आज बाजारात सर्वात जास्त बा माल आल्यामुळे आज बाजार थोडासा कमी थोड्या प्रमाणात ढासळलेला आहे काल झेंडू होते साठ रुपये ऐंशी रुपये किलो आज पन्नास रुपये चाळीस रुपये किलो झालेले गुलाबाचे रेट होते बंडलाचे शंभर रुपये ऐंशी रुपये रेट होते ते पन्नास रुपये चाळीस रुपयेवर आलेले शेवंतीचे रेट होते काल दोनशे रुपयापर्यंत सर्व प्रकारच्या आठ प्रकारच्या शेवंत्या येतात आठ कलरच्या येतात त्या सर्व शेवण त्यांचे रेट होते दोनशे रुपये किलो आज एकशे चाळीस एकशे तीस रुपयापर्यंत दीडशे रुपयापर्यंत विकावा लागत नाही तो म काल पडलेला रविवार आणि आज सोमवार पडल्यामुळे ते कस्टमरवर जो प्रभाव पडलेला आहे हा कमी प्रमाणात आहे आजचा आज, आज बाजारात खूप मला वाटतं तीस चाळीस टक्केच गर्दी दिसत आहे मराठी गुढीपाडवास गुढीपाडवा हा सण मराठी हिंदू लोकांचा असल्यामुळे त्याप्रमाणात त्या लोकांनी त्याप्रमाणे थोडीशी गर्दी बाजार समितीत ए पी एम सी फूल मार्केट कल्याणमध्ये खूप प्रमाणात गर्दी कमी आहे आणि बाकी झेंडूचे रेट घसळलेलेच आहेत त्याचबरोबर बाकी इतर फुलांचेसुद्धा ट्रे बाजार खूप घसळलेले आहेत फक्त बाजार आहे तो फक्त सफेद माल म्हणजे गुलछडी झालं मोगरा झालं चाफा झालं जाई जुई चमेली इतर जे सफेद माल आहे त्यांनाच बऱ्यापैकी बाजार आहेत बाकी सर्व फुलांचा बाजार घसळलेला आहे लोकनायक न्यूज